नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आरजे प्रिया. तर पाहताय काय, फक्त चॅनलला सबस्क्राईब तरी करा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्राईब जे आहे ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आमची नवीन सुरुवात आहे, तर त्यामुळे आम्हाला सपोर्ट मिळू शकतो. तर RadioMarathi या वाहिनीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग बिग बॉसच्या घरातून एक इंटरेस्टिंग गॉसिप्स घेऊन आली आहे मी. तर ते गॉसिप हे आहे की आता नॉमिनेट झालेला आहे अरबाज, निक्की, जान्हवी, वर्षाताई आणि सूरज. तर आता चर्चा आहे की बाहेर कोण जाणार, बाहेर कोण जाणार. सगळ्यांना डाऊट येतोय की कदाचित जान्हवी जाणार, कारण सूरजला काढू शकत नाही तितक्यात, कारण सूरज खूपच पॉप्युलर आहे. वर्षाताईंचा एक रिस्पेक्ट आहे आणि त्या आपला गेम इंडिव्हिज्युअल सेफ खेळतायत. निक्कीला काढलं तर बिग बॉसचं काय, असं अनेक प्रेक्षकसुद्धा म्हणतात की निक्की है तो बिग बॉस है आणि निक्की है तो अरबाज है, असं निक्कीला वाटतंय. कारण निक्कीचं स्वप्न आहे की एक साथ आए थे एक साथ जाएंगे, ज्याला हिंदीत एक मस्त म्हण आहे, हम तो डूबेंगे सनम लेकिन तुमको भी साथ लेकर डूबेंगे. तर झालंय असं की निक्की आणि अरबाजच्या ज्या रिलेशनविषयी ज्या इकडे त्या तिकडे ज्या गप्पा होतात त्यावर अनेकांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि ते ह्यासाठी कारण अरबाज ऑलरेडी कमिटेड आहे. त्याची लीजा बिंद्रा नावाची गर्लफ्रेंड आहे जी सोशल मीडियावरती असते आणि ती रोज अरबाजसोबतचे त्यांचे जुने पुराणे जे काही व्हिडिओ आहेत ते पोस्ट करत असते. तर झालंय असं की अरबाज नॉमिनेट झालाय, त्यामुळे आता अरबाजला एक भीती आहे की कदाचित पब्लिक हेट करते त्याला आणि त्याला जर घराबाहेर काढलं तर. निक्कीला भीती आहे कदाचित तिला घराबाहेर काढलं तर. जान्हवीकडे पाहून वाटत नाही आहे की ती घाबरली आहे, ती कॉन्फिडंट वाटते की नाही ती तर जिंकणार आहे. सूरज लोकप्रिय आहे हे तर मी सांगितलंच. तर मुद्दा असा आहे की आता अल अरबाजची जी गर्लफ्रेंड आहे लीजा, तिनं निक्कीवरती क्वेश्चन मार्क केला होता की ही मुलगीच माझ्या बॉयफ्रेंडच्या मागे लागतीये, त्याचा काही दोष नाही आहे, तो खूप कष्ट करून वरती आला, ती पूर्ण सपोर्ट करते. आणि आता तिने त्याच्या सपोर्टमध्ये एक स्टोरी टाकली आहे आणि सरळ लिहिलं आहे की अरबाजला वोट करा. तर अरबाजला वोट करण्याची अपील त्याची गर्लफ्रेंड घराबाहेर करते आणि इकडे निक्की आता इन्सिक्युअर हळूहळू होताना वाटते. त्यामुळे कधी ती संग्रामशी गोडीत बोलायला जाते, कधी डी पी दादासोबत आपली स्ट्रॅटेजी क्लिअर करण्याचा प्रयत्न करते, तर कधी सूरजला सांगते की नाही नाही आपल्या टीममधलं कोणी घराबाहेर गेलं नाही पाहिजे. तर आता काय होणार आहे, एकीकडे घराबाहेर अरबाजच्या गर्लफ्रेंडने अपील केली की प्लीज माझ्या अरबाजला वोट द्या. तर आता तुम्ही अरबाजला वोट देणार का, काय वाटतंय तुम्हाला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि RadioMarathीला सबस्क्राईब करा. चॅनल आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. चला तर भेटूया अशाच एखाद्या इंटरेस्टिंग गॉसिप सकट. तोपर्यंत बाय बाय.